मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांच्या हृदयात वसलेली आई तुळजाभवानी ही आदिशक्तीचं रूप मानली जाते. राक्षसांचा नाश करून धर्माचा विजय मिळवून देण्यासाठीच ती प्रकट झाली असं सांगितलं जातं. पुराणकथेनुसार रक्तबीज, महिषासूर, मदलासूर असे भयंकर राक्षस लोकांना छळत होते. देवदेवतांनी आदिशक्तीकडे प्रार्थना केली आणि त्यावेळी तुळजाभवानी प्रकट झाल्या. आईने सिंहावर आरूढ होऊन खडगाने राक्षसांचा संहार केला. रक्तबीजाच्या प्रत्येक थेंबातून नवा राक्षस जन्म घेत होता, पण आईने त्याला कात्रीसारख्या खडगाने पूर्णपणे चिरडून टाकलं. कथेनुसार तुर्क आक्रमकांचा पराभव करून देवीने या भूमीला आपलं वास्तव्य केलं. म्हणूनच या ठिकाणाला नाव मिळालं तुळजा आणि पुढे झालं तुळजापूर. रामायणातही तुळजाभवानीचे दर्शन घडते. श्रीरामांनी रावणवधापूर्वी देवीची उपासना केली आणि तिच्या कृपेनेच त्यांना विजय मिळाला असं सांगितलं जातं. महाराष्ट्राच्या इतिहासात तर देवीचं महत्त्व आणखीनच मोठं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी शस्त्राची आवश्यकता होती. तेव्हा आई भवानी स्वप्नात प्रकट झाली आणि शिवरायांना दिली भवानी तलवार. ही तलवार म्हणजे केवळ लोखंड नव्हती, ती होती देवीचा आशीर्वाद आणि त्या आशीर्वादावरच उभा राहिला सुवर्ण स्वराज्य. तुळजापूरचं मंदिर आजही भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. आईची मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून आठ हातात विविध अस्त्रशस्त्र धारण केलेली दिसते. नवरात्रोत्सव, चैत्रोत्सव या काळात लाखो भाविक येथे येतात आणि जय भवानी, जय शिवरायच्या गजर करतात. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी.